माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचे स्वागत आहे. आज आपण सांगोला कडबा बाजारामध्ये उपस्थित आहे. दिनांक 16 मार्च 2025 रोजी मंगळवेढ्यातील ज्वारीचा सुका कडबा याचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण कडब्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा, गाव कोणतं आहे तुमचं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मंगळवेढा तालुका, गाव कोणतं आहे पण?
कचरीवाडी गाव.
कचरेवाडी. बरं, ही किती आणला आहे कडबा?
कडबा 1500.
1500. या गाडीत पूर्ण 1500 आहे का?
पूर्ण 1500.
बरं, आता इथं सांगोल्यामध्ये कसा शेकडा भेटतोय?
2600 रुपये.
2600 रुपये.
पोच.
पोच. आणि तुमच्या शेतातून?
18 रुपये.
म्हणजे 1800 शेकडा?
हा, 1800.
बरं, म्हणजे हे जी काय वैशिष्ट्य काय आहे ती ह्या कडब्याची?
बिगर पाण्याचा कडबा आहे, खायलाही चांगला आहे.
बिगर पाण्याचा कडबा.
बिगर पाण्याचा कडबा.
बर.
एक नंबर कडबा टाकले, पाणी पिती जनावर.
बर, आणि चवीला कसा आहे हा कडबा?
चवीला चांगला आहे, एक नंबर आहे काय.
बर, म्हणजे बिन पाण्याचा कडबा जास्त होतो, चवीला जास्त असतंय असं म्हणते.
जास्त असतो. मंगळचा कडबा एक नंबर असतो चवीला.
बर, बघा, इथं सांगोल्यातून जर मंगळवेढ्यातला कडबा घ्यायचा म्हणलं तर 2600 रुपये शेकडा आणि पोच. आणि आणि तुमच्या गावातून जर न्यायचा म्हणला तर 1800 रुपये.
सांगोलच्या आसपास.
काही कमी होतील का त्यातून?
हा.
कमी?
1000 रुपये कमी.
बरं, त्यातून सुद्धा मालक म्हणते त्यातून काहीतरी आपण कमी करू. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय बाजीराव गवळी नाव.
दत्तात्रय बाजीराव गोळे.
बाजीराव गवळी. हा.
मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
65.
65.
41.
41.
67.
67.
75.
75. बघा, अशा चांगल्या प्रकारचा कडबा जर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला स्क्रीनवरती यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो.